या रस्त्यावरची सगळी हॉटेल्स बंद आहेत, त्यामुळं नाश्ता आत्तापर्यंत मिळालेला नाही आहे. Anuskura, Anuskura सर, Anuskura Ghat सरळ आहे ना? काका, मंदिर किती लांब आहे अजून?
मंदिर आता इथून कमीत कमी एक पाच मिनटावर आहे.
बर्कीचा धबधबा तेव्हा पाहिला नव्हता, तो पुन्हा पाहण्याचा योग तब्बल सोळा वर्षानंतर आज पुन्हा आलाय. वाट संपलेली नाहीये अजून, मी चालतोय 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 की इथंच
माझा नंबर घ्या, शहात्तर सहासष्ट पासष्ट चौऱ्याहत्तर त्रेसष्ट.
सगळ्याच वाटा आपल्याला कुठं ना कुठं तरी घेऊन जातात, पण त्यातल्या काही वाटा मनात घर करतात. ही त्यातलीच एक वाट आहे Anuskura घाटाची. सकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आपण आहोत कणकवली तालुक्यातील तळेरे या गावी. मुंबई गोवा महामार्गावरचं एक मोठं गाव आहे तळेरे. आणि इथं म्हटलं पेट्रोल भरून घेऊया, माहिती नाही पुढं पेट्रोल मिळेल नाही मिळेल. इथून साधारणपणे पन्नास ते साठ किलोमीटर अंतर अजून आपल्याला प्रवास करायचा आहे Anuskura Ghat सुरू होण्यासाठी. चला तर मग <laughs> आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता तरी पाऊस नाहीये. नकाशात दाखवलेले दोन रस्ते सोडून Anuskura घाटापर्यंत पोहोचण्यासाठी आणखीन एक मधला रस्ता आहे असा माझा अंदाज होता. कोणाला तरी विचारून खात्री करून घ्यावी आणि त्याचबरोबर कपभर चहा सुद्धा घ्यावा म्हणून मी खारेपाटणला थांबायचं ठरवलं. चहा असा काका, एक चहा द्या ना मला. अनुस्कुराला जायचा रस्ता सांग ना.
आता इथून गेलात ना, इथून ना त्या हायवेने पुढे गेलात ना, हा ब्रिज संपला, ब्रिजच्या संपला ना, ब्रिज संपल्यावर नंतर मग इथे मधुबन हॉटेल म्हणून लागेल.
हा हा मधुबन.
मग मधुबन हॉटेल मधुबन हॉटेल लागला ना की न- एक राईट मारायचा.
हा हा
राईट मारलात ना की सरळ जा, सरळ गेलात ना, सरळ गेलात ना तिथे एक नानिवडे फाटा लागेल.
हा बर,
नानिवडे फाट्यातून नंतर मग लेफ्ट मारला की सरळ Anuskura Ghat सरळ जाऊ जातो जातो.
किती किलोमीटर असेल साधारण?
तरी साधारण तरी
काय चाळीस पन्नास. आधी pachal लागेल ना?
हां, pachal वगैरे लागेल, pachal दवळे थर वगैरे लागेल सगळं सगळं टोटल.
pachal लागेल. चालेल चालेल चालेल. ही माझ्या पाठीमागे जी दिसते ती खारेपाटणची सुख नदी आहे आणि आपण या सुख नदीच्या ब्रिजवरती उभे आहोत. आणि इथून थोडंसं पुढं म्हणजे अजून एक दोन एक किलोमीटर पुढं गेल्यानंतर Ratnagiri जिल्ह्याची हद्द सुरू होते. पण आपण तेवढ्या पुढं जाणार नाही आहोत, त्याच्या आधीच आपल्याला हायवे सोडायचा आहे आणि आता पूर्वेकडे जायचं आहे. तिथवली आणि नानिवडे अशी गावं करत करत आपण पाचलपर्यंत पोहोचणार आहोत. आणि एकदा पाचलला गेलो की मग पाचलपासून काय Anuskura Ghat जवळच आहे अगदी.
हा रस्ता माझ्यासाठी नवीनच असल्यामुळं मी वाटेत चौकशी करत करतच पुढे जात होतो.
Anuskura Anuskura सर, Anuskura Ghat सरळ आहे ना?
वाटेत एके ठिकाणी Anuskura घाटाचा बोर्ड बघताच मी योग्य ट्रॅकवर असल्याची खात्री मला पटली. अर्धा पाऊण तास प्रवास केल्यानंतर मला जोराची भूकही लागली होती.
नऊ वाजले जवळपास, भूक लागली आहे आणि आता मी कुठं आहे मलाही नक्की माहिती नाही. वाटेत कुठंतरी मी थांबलो आहे. या रस्त्यावरची सगळी हॉटेल्स बंद आहेत, त्यामुळं नाश्ता आत्तापर्यंत मिळालेला नाही आहे. तर पुढं जिथं कुठं हॉटेल मिळेल तिथं आधी पोटपूजा करून घेऊया आपण.
पुढच्या पाचच मिनिटात मी pachal गावात पोहोचलो. इथं मात्र बरीच हॉटेल्स दिसत होती आणि मुख्य म्हणजे ती सुरू होती.
नाश्ता आहे ना?
फायनली साडेनऊ वाजता आपण पाचलला पोहोचलेलो आहोत आणि हॉटेल वैभवमध्ये आता आपण कटवडा खातोय. कट तरी अगदी जबरदस्त तेलाचा तवंग <laughs> दिसतोय आप.
छान आहे नाश्ता. पटकन नाश्ता उरकून घेऊया आणि इथून Anuskura Ghat काय फार लांब नाही आहे, म्हणजे एक दहा मिनिटाच्या अंतरावरती असेल, फार फार तर पंधरा मिनिट. लगेच घाटाकडे जाऊया.
Anuskura घाटाच्या पायथ्यालाच ही पोलीस चौकी आहे. इथून Anuskura Ghat सुरू होतो. आणि मग घाट म्हटलं की वळणावळणाचे नागमोडी रस्ते तर आलेच, त्याचबरोबर डोंगर दऱ्या सुद्धा आल्या.
आत्ता आपण आहोत पांगरी गावात. पांगरी गाव हे Anuskura Ghat सुरू झाल्यानंतर काही अंतरावरती लागतं, घाटाच्या मधीच म्हटलं तरी हरकत नाही. आणि इथंच एक विठ्ठलादेवी मंदिर आहे या घाट गावातच. तर आपण आधी विठ्ठलादेवी मंदिराला जातोय आणि पाठीमागं मागच्या बाजूला Anuskura Ghat आपल्याला दिसतोय. आधी विठ्ठलादेवी मंदिर, मग Anuskura Ghat. काका, मंदिर किती लांब आहे अजून?
मंदिर आता इथून कमीत कमी एक पाच मिनटावर आहे.
गाडी जातली डायरेक्ट मंदिराकडे.
गाडी डायरेक्ट, हां, डायरेक्ट गाडी म्हणजे.
आणि या खाली दिसता धरण हा काय अर्जुना प्रकल्प, पण प्रकल्पावर जाऊक देणार नाहीत माका वाटतं, बंदी आहे,
हां, अर्जुना प्रकल्प. हां, नाही, खालून जायला देत नाही आता, बंदी आहे.
बंदी आहे.
हां.
मंदिराच्या समोरून धरणाच्या पाण्याचा काही भाग दिसत होता. सगळ्याच वाटा आपल्याला कुठं ना कुठं तरी घेऊन जातात, पण त्यातल्या काही वाटा मनात घर करतात. ही त्यातलीच एक वाट आहे Anuskura घाटाची. थंड हवा आणि धुक्यानं वेढलेला Anuskura Ghat. माझ्या पाठीमागं तुम्हाला Anuskura Ghat दिसतोय. इकडच्या बाजूला दरी आहे, धुका आहे आणि समोरच्या बाजूला मला दिसतोय अर्जुना मध्यम पाटबंधारे प्रकल्प, जो आपण मघाशी विठ्ठलादेवी मंदिराच्या इथून बघितला होता. त्याचा थोडासा भाग आपल्याला दिसत होता. तर इथून सुंदर दृश्य दिसतंय. ही ही जागा घाटाच्या बरोबर सुरुवातीलाच आहे, म्हणजे फार मी घाट वरती चढून गेलेलो नाही आहे. इथं थोडंसं उतरता येतं, त्याच्यामुळं मी थोडंसं इथं थांबलोय. क्षणभर विश्रांती वगैरे म्हणतात तसंच काहीसं. नेमका पाऊस पण सुरू झालाय. घाटात वरती धुकं दिसतंय मला. आपण पुढं सरकूया, आपल्याला अजून बराच पल्ला गाठायचा आहे.
Anuskura Ghat जणू गर्द धुक्यात हरवून गेलेला आहे. मुसळधार पावसातूनच मग मी Anuskura Ghat आणि पाठोपाठ Anuskura गाव सुद्धा पार केलं. Anuskura Ghat आणि त्याच्या पाठोपाठ Anuskura गाव पार केल्यानंतर आपण आता इथं Anuskura गावातच आहोत असं म्हणूया. Anuskura गावाची शेवटची बॉर्डर आहे इथं आणि माझ्या पाठीमागं दिसते ती कासारी नदी आहे. तर कासारी नदीवरती एक पाठीमागच्या बाजूला एक मोठा डॅम सुद्धा बांधलेला आहे. ह्याच गावात हा पूल संपल्या संपल्या मागे एक तिठा लागतोय, तिथून आपण एका बाजूने कोल्हापूरला तर जाऊ शकतो. कोल्हापूरला म्हणजे कळे नावाचं जे गाव आहे, थोडक्यात तरळ्याहून वैभववाडी मार्गे करूळ घाट किंवा ज्याला गगनबावडा घाट म्हणतो त्या घाट मार्गे जेव्हा आपण कोल्हापूरला जातो त्या रस्त्याला हा रस्ता जाऊन मिळतो. शिवाय दुसऱ्या बाजूला जो रस्ता गेलेला आहे तो मलकापूर म्हणा, आंबा घाट म्हणा, विशाळगड म्हणा, कराड म्हणा या बाजूला आपल्याला घेऊन जातो. पण इथं आल्यानंतर एक दुसरी गोष्ट मला आठवली आहे, ती म्हणजे इथून बर्कीचा धबधबा जवळ आहे असं मला कळलं. तर बर्कीच्या धबधब्याची एक फार जुनी आठवण आहे. साधारण पंधरा सोळा वर्षांपूर्वी मी जेव्हा कोल्हापूरला राहायला होतो तेव्हा मी माझ्या मित्रांसोबत बर्कीच्या धबधब्याला यायला निघालो होतो. पण पुराचं पाणी रस्त्यावरती आलेलं असल्यामुळं रस्ता बंद होता आणि आम्हाला बर्कीच्या धबधब्याला जायला मिळालं नव्हतं. आणि तो योग बर्कीचा धबधबा तेव्हा पाहिला नव्हता, तो पुन्हा पाहण्याचा योग तब्बल सोळा वर्षानंतर आज पुन्हा आलाय. त्यामुळं प्लॅनमध्ये नसताना सुद्धा एक थोडासा बदल करून बर्कीच्या धबधब्याला जायचा विचार मी करतोय. तर मग आता आपण इथून बर्कीच्या धबधब्याला जाऊया, चला. किती धबधबा किती लांब आहे? पाच मिनिटं. barki धबधब्याच्या फाट्यावर मी थोडा वेळ थांबलो. इथून आता बर्कीचा धबधबा साधारण दोन किलोमीटर अंतरावरती आहे. पण तत्पूर्वी वातावरण खूप थंड आहे, त्यामुळं तत्पूर्वी एक कप गरम गरम चहा घेऊया. काय काय आहे?
मॅगी, अंडा भुर्जी, ऑमलेट पाव, उकडलेलं कणीस.
भाजलेलं नाही, उकडलेलंच आहे.
उकडले दोन्ही पण भेट.
भाजलेलं मिळेल?
होय.
एक कणीस दे मला भाजून, मग चहा दे, नंतर चहा दे. हां,
ठीक.
Thank you. तुझं नाव काय?
अजिंक्य.
तू क- गाव तुझं?
कोल्हापूर.
म्हणजे खुद्द कोल्हापूर?
नाही, इथं गाव आहे आमचं, इकडे दादा असतोय, मी नसतो.
बरं, आणि शाळा कॉलेज काय?
फर्स्ट इयरला आहे.
अं, कुठं कॉलेज कुठं मग?
कोल्हापूर.
कोल्हापूर. मग आता तू सुट्टी वगैरे म्हणून आलायस?
हां, दादा असतोय, दादा घरी गेलाय.
अच्छा अच्छा अच्छा, चालेल चालेल चालेल.
मी.
तर गरमागरम कणीस खाऊया आणि धबधब्याकडे निघूया. कासारी नदीवरचा हा जो पूल आहे तो बऱ्याचदा पाण्याखाली असतो, त्याच्यामुळं जेव्हा कधी तुम्हाला बर्कीच्या धबधब्याला भेट द्यायची असेल तेव्हा आधी चौकशी करून घ्या रस्ता चालू आहे की नाही.
हिरव्यागार रंगात न्हावून निघालेला निसर्ग मोठ्या नवलाईनं नजरेखालून घालत मी barki गाव मागं सोडलं आणि धबधब्याच्या दिशेनं निघालो. ही गाडी पार्क करायची जागा.
वाव, बर्कीच्या धबधब्याला जाण्यासाठी आपल्याला गाडी एके ठिकाणी पार्क करून मग तिथून पुढं पायी चालत जावं लागतं. तर त्याच वाटेवरती हा बर्कीचं हे छोटंसं धरण आपल्याला दिसतंय आणि इथं boating ची पण सोय आहे असं मला वाटतंय, कारण एक बोट आता जस्ट तलावातून पास होताना मी बघितली. तर आपण विचारूया boating आहे का.
बोटवाल्याची आणि माझी नेमकी चुकामुक झाली आणि मग पुन्हा परत येताना त्याच्याशी बोलायचं मी ठरवलं. चढ उतारांनी भरलेली बर्कीच्या धबधब्याला जाणारी वाट मी मोठ्या उत्साहानं तुडवत होतो.
घनदाट जंगल, पक्ष्यांचा किलबिलाट आणि लांबून येणारा धबधब्याचा आवाज आहे की नाही भारी. वाट थोडी अडचणीची आहे, दगड टाकून वाट तयार केलेली आहे. हा सगळा एरिया जो आहे तो फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर येतो. आणि मगाशी आपण तिथं एंट्री फी म्हणून दहा रुपये दिले, प्रत्येकी माणशी दहा रुपये असा दर आहे. उंच आणि सखल असा रस्ता आहे हा. थोडीशी दमछाक होते पण ठीक आहे, जसा धबधब्याचा आवाज जवळ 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 येतोय तसं तसं माझी उत्सुकता सुद्धा ताणली जाते. आणि आता आणि आता पावसानं पण हजेरी लावलेली आहे, जोरदार कोसळतोय. वरती झाडांनी छत धरलेलं असल्यामुळं खाली एवढा काही लागत नाहीये पाऊस, पण जोरदार लागतो. आणि अजून वाट संपलेली नाहीये, अजून मी चालतोय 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 चालतोय. तर आता आपला एक धबधबा बघून झालाय, बरकीला अजून एक दुसरा धबधबा आहे. <laughs> तर आता आपण तिकडं जायला बघूया. वाट तशीच आहे, दगडा दगडांची वाट आहे. पाऊस थांबलाय आता थोडासा, तर पाऊस थांबलाय, आपण दुसरा धबधबा बघायला जातोय.
कसं आहे? <laughs> एक नंबर आहे की नाही? दिसतंय काय तुम्हाला माझ्या पाठीमागं? एक नंबर. दुसऱ्या धबधब्याची वाट सुद्धा पहिल्या धबधब्यासारखीच आहे, दगडा दगडांची. आणि दोन्ही धबधब्यांच्या बाजूनं मोठे मोठे ओढे वाहत आहेत, पाणी प्रचंड वेगानं वाहतंय. आहे की नाही अफलातून बर्कीचा धबधबा, अफलातून.
परत येत असताना मात्र मला बोट तर दिसलीच, पण त्याचबरोबर बोटवाला सुद्धा भेटला. मी नको म्हणत असताना सुद्धा तो मला आग्रहानं बोटीत बसवून तलावाची एक फेरी मारायला घेऊन गेला.
barki धबधब्याला बोटीतून जाण्याची सुद्धा सोय इथं आहे आणि <laughs> मी एक राऊंड मारतोय बोटीतून, मजा येते, मस्त वातावरण आहे, एकदम जबरदस्त. हा, तुझं नाव सांग की.
माझे नाव भरत पाटील.
हां,
प्रॉपर मी ह्या गावचे स्थायिक आहे.
बर, बर्कीचे.
आमचे हा बर्कीचेच.
हां, आणि बोटीचे चार्जेस काय आहेत?
आपल्या इथून बोटीमध्ये शंभर रुपये एका व्यक्ती चार्जेस आहे येणे जाणे.
बर, हां,
तुम्ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कधी पण येऊ शकता.
बरोबर
लोक जर चालत गेले तर ह्या बाजूला चालत ट्रेकिंगसुद्धा आहे.
बरोबर, हां, बरोबर
अडीच किलोमीटर आहे, येणे जाणे पाच किलोमीटर होते. आपल्या बोटीतून पाच किलोमीटर वाचवण्यासाठी पाच मिनिटात तुम्ही जाऊ शकता. लोकांचे चालण्यासाठी वेळ वाचतो फक्त आपला.
बरोबर. आणि कोणी वयस्कर असेल तर ते बरं पडेल मला वाटतंय.
वयस्कर असेल तर लहान मुलं वगैरे फॅमिलीसाठी आपले boating वगैरे सोय चांगलं आहे इथे.
बरोबर. आणि टोटल फॅमिली जर असेल म्हणजे एकदम पाच सहा मेंबर असतील तर शंभर रुपये माणसे.
हां, शंभर रुपये एका व्यक्तीस.
आणि एका वेळी किती माणसं बसू शकतात साधारण?
एका वेळा वीस बसतात, कारण आम्ही तेराच्यावर अलाउड, आम्ही तेराच्यावर बसवतच नाही.
तेरा माणसं जास्तीत जास्त.
हां, पाच लोक असले, सहा असले तर आम्ही घेऊन जातो, कोणाची वाट बघत नाही.
बरोबर. आणि तुझा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे?
आहे की.
तुझा नंबर सांग की इथंच.
माझा नंबर घ्या, शहात्तर सहासष्ट पासष्ट चौऱ्याहत्तर त्रेसष्ट.
चालेल चालेल चालेल.
भरत पाटील.
आणि तू जनरली इथंच असतोस म्हणजे?
हा, आम्ही प्रॉपर इथलेच आहे.
आणि तुमची वेळ काय असते म्हणजे इथं काम boating boating साठी?
सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. जे लास्टचं कस्टमर आहे ना, तुम्ही साडेसहा वाजता आला, तुम्ही जंगलातून जाऊ शकत नाही अंधार असल्यामुळे.
बरोबर.
आमच्या बोटीतून आम्ही स्वतः त्यांना दाखवून रिटर्न घेऊन येतो आम्ही. ते पण जिम्मेदारी आम्हीच घेतो सर्व.
बरोबर बरोबर. चालेल चालेल चालेल. Thank you so much.
जेवणाची पण आमची सुविधा आहे.
जेवण पण देताय तुम्ही?
जेवण आम्ही करू करतो. नाचण्याची भाकरी, भात वगैरे, रस्सा, चिकन लिमिटेड असं सगळं असते.
Okay okay okay. आणि मग उन्हाळ्यात काय परिस्थिती असते?
उन्हाळ्यामध्ये waterfall बंद असतोय.
बरोबर.
ऑगस्ट लास्ट महिना, पंधरा ऑगस्ट नंतर कमी असते कस्टमर.
बरं, आणि तलावाचं काय?
डॅमच्या पाणी असतं कंटिन्यू उन्हाळ्यामध्ये.
मग मग इतर वेळी कोण boating करू शकतोय आपण?
करू शकता तुम्ही कधी.
आज आपण पाहिला धुक्यात गुरफटून गेलेला Anuskura Ghat आणि barki येथील डोळ्यांचं पारणं फेडणारे दोन धबधबे. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, आजच्या सारख्याच सुंदर सुंदर जागा, निसर्गरम्य जागा तुमच्यासमोर आणण्याचं, तुम्हाला दाखवण्याचं काम मी नियमितपणे करत राहीन. आणि म्हणूनच जर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच बटन दाबून मोकळे व्हा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.